जामखेड तालुक्यातील खर्डा येथील 1961 सालामध्ये राज्य सरकारनं बसस्थानक जवळील शासकीय गोडाऊन, वीज वितरण कार्यालय आणि तलाठी कार्यालय या तिन्ही वास्तू स्थलांतरित झाल्यामुळे मूळ जमिनी मालकांना ताबा असल्याचं सांगत हे गोडाऊन, कार्यालय तसेच छोट्या व्यावसायिकांचे गाळे जेसीबीच्या सहाय्याने पाडलेत. तसेच या इमारतीच्या साहित्याची परस्पर विल्हेवाट लावल्याप्रकरणी ग्रामस्थ आक्रमक झाले. संबंधित महिला आणि तिचा मुलगा गावात दहशत पसरवण्याचा प्रयत्न करीत असून या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन संबंधित व्यक्तींवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा खर्डा गाव बंद ठेवून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. याविषयी शिवाजी भोसले या ग्रामस्थांना अधिक सांगितलं.
विभागाचे गोडाऊन आहे. त्या ठिकाणी साधारणतः 1969 ती एक बिल्डिंग मोठी, साधारणतः ते 5 ते 10 गुंठ्याचं गोडाऊन असेल आणि त्या गोडाऊनच्या वरती साधारणतः एक 100-200च्या आसपास पत्रे असू शकतात. अशा पद्धतीची ती इमारत आहे. त्याच पद्धतीने त्याच्या बाजूला जुने तलाठी ऑफिस असेल किंवा त्या ठिकाणी 1955 सालची इमारत आहे, दवाखाना म्हणून होती जुन्या काळामध्ये ती इमारत. त्या ठिकाणी साधारणतः ते 50 ते 60-70 वर्षापूर्वीच्या त्या इमारती आहेत आणि त्या इमारतीच्या माध्यम ते इमारत त्या खर्ड्याच्या बसस्थानकाच्या समोर असल्याकारणाने त्या ठिकाणी त्या जागेचं व्हॅल्यू आहे फार आहे. तर त्या ठिकाणी एक महिला आणि तिचा मुलगा यांनी त्या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने ती बिल्डिंग अगोदर त्याचे पत्रे काढले गेले, ते पत्रे भंगारमध्ये त्याचा सगळा साठा विकला गेला. त्याच्यानंतर त्याच पद्धतीने त्या बिल्डिंगचं पूर्ण ते नेस्तनाबूत करण्याचं काम त्यांनी जेसीबीच्या सहाय्याने केलं. त्या ठिकाणी जेसीबीचे मालक आणि त्या ठिकाणी ते ड्रायव्हर या सर्वच त्या ठिकाणी सर्व दोषी आहेत. परंतु यांनी ज्या पद्धतीने ते काम केलं आहे ते सर्व ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हे फार चुकीचा विषय आहे. कारण संदर्भामध्ये शासनाने याच्यावरती लवकरात लवकर कठोर कारवाई करून सर्व नागरिकांना दिलासा द्यावा व आम्हाला उपोषणापासून थांबवण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा आम्ही उपोषणाला निश्चित स्वरूपाने बसू आणि गावही बंद सोमवारी ठेवण्याचं निवेदन आहे.
एसनान मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.